सुनबाई, मी आता गावाला चालल्या. हा, माझ्या पोराला नीट जेवायला दे वेळेत काय, आणि सकाळचं लवकर उठ, पोराबाळांकडे जरा लक्ष दे. हा, आणि घर नीट सांभाळ.
चल गाई.
येऊ का? लावून घे दरवाजा आतनं.
कडी लावू नको.
हो थांबा, सोडून आला का सासूबाईला? आता ह्या घरची मालकीन मी आहे. आता घरातली सगळी कामं तुम्ही करायचं, धुनी भांडी स्वयंपाक. जाताय का आता लाटणं घालू? अग ग ग ग ग ग ग ग ग. आ, माझ्या समोर तर अलका कुबल बनून फिरतेस की ग, असली चटकी निघालीस की ग चांगली. हा, माझ्या सोन्यासारख्या लेकाला घरगडी करायला लागलीस वय का तू? आ, माझी बस चुकली म्हणे आली म्हणून तुझी असली गुन्हे तरी कळाली. आ धरी चला आत नेऊन ठेव, आता कुठं जात नाही. आणि आ, मी जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे का नाही तोपर्यंत ह्या घराची मालकीनी मीच आहे. चाल ठेव.